मुलांनो, आपली शाळा किती हिरवीगार आहे, बघितले ना तुम्ही? हे बघा, आता हे झाड कशाचं आहे? आवळ्याचं. आवळा, आपल्याला आवळा हा औषधी वनस्पती आहे, बरोबर? आपला हा परसबाग आहे बघा, परसबाग. परसबागमध्ये आपण भेंडी लावलेली आहे. हे गिलक्याचा वेल आहे बघा, हा गिलक्याचा वेल आहे, बरोबर? या इकडे तिथं मिरची आहे, पालक. हे बघा पालक, बघा पालक, लोह असतं पालकमध्ये. पालक, शेपू, मिरचीचे रोपं बघा, मिरचीचे रोपं आहेत की नाही हे? हे पालक आहे. त्यानंतर हा वाल, वाल, ते वांगे बघा, वांगे आहे. त्यानंतर मेथी. हे बघा वांगे आहेत बघा. हे बघा फुलपाखरू कसं उडतंय. ही गवार, हे कारल्याचा वेल बघा, छोटे छोटे कारले लागलेले आहेत बघा. हे बघा कारले. पहिले काय लागतं? फूल लागतं. हे बघा फूल लागतं आणि मग नंतर काय लागतं? कारले लागतं. बघा हे पारिजातक आहे. काय आहे? पारिजातक आहे. हे पारिजातकचं फूल पाहिलं ना तुम्ही? हां. आता हे बघा, हा निंब आहे. काय आहे? कडू निंब. निंबाचे उपयोग माहिती आहे का तुम्हाला? निंबापासून औषध तयार करतात. हा सुबाबूळ आहे. त्यानंतर हा आहे बांबू. बांबूचं झाड बघा, बघा बांबू. बांबूपासून काय तयार करतात? टोपली तयार करतात. आणि म्हाताऱ्या माणसाजवळ जी काठी असते ना, ती काठीसुद्धा बांबूची असते. त्यानंतर घराला पण बांबू हो वापरतात.
बांबू
हां, बांबूचे लावतात आपण. हे बघा गिलक्याचा वेल आपला आला, किती सुंदर आहे बघा. गिलक्याच्या वेलाला ते असं खाली येतात ना, म्हणून असं बांधून दिलं आहे बघा. गिलकं उगलेलं आहे बघा. हे बघा, पहिले फूल आलेलं होतं आणि मग फळ येतं, बरोबर? हे बघा, आपल्या इथं 1000 झाडं लावलेली आहेत. किती? 1000 झाडे लावलेली आहेत बघा. किती झाडं आहे बघा. चला, आणि झाडाचा उपयोग कशासाठी होतो? औषधासाठी. अजून अजून घरासाठी बनवण्यासाठी, घर बनवण्यासाठी, फर्निचर बनवण्यासाठी, कॉट खाट बनवण्यासाठी, दरवाजा बनवतात आपण. बघा, आपण 1000 झाडं लावले आहेत सर्व पोरांची, सर्व मुलांचे, सर्व मुलांचे 5-5 झाडं असे आपण 1000 झाडं लावलेली आहेत.
1000.
त्यानंतर इथं आपण कधी उभं राहिलो तर आपल्याला काय मिळतं? ऑक्सिजन. काय मिळतं?
ऑक्सिजन.
याला ऑक्सिजन पार्क म्हणतात. काय म्हणतात?
Oxygen park.
Oxygen. झाड आपल्याला काय देतात? ऑक्सिजन देतात. आपण जो श्वास घेतो ना, घ्या बरं श्वास, आपण ऑक्सिजन घेतला आणि बाहेर काय फेकलं? Carbon dioxide. काय फेकला? ऑक्साईड. असे आपण पूर्ण शाळेमध्ये झाडं का लावले आहेत? कारण आपल्याला ऑक्सिजनाची गरज आहे आता, बरोबर? त्याच्यामुळे. आणि ते झाडं काय करतात? श्वास ते पण घेतात, पण ते कार्बन डायऑक्साईड घेतात आणि ऑक्सिजन बाहेर फेकतात. म्हणून आपल्याला झाडाखाली चांगलं वाटतं की नाही? कारण झाड काय करतं? ऑक्सिजन बाहेर फेकतं आणि कार्बन डायऑक्साईड घेतं. आणि आपण काय करतो? ऑक्सिजन घेतो आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतं. म्हणजे म्हणून आपल्याला झाडाखाली चांगलं वाटतं. तर बघा, झाड आपल्याला सावली देतो, बरोबर आहे की नाही? सावली देतो, फळं देतो, फुलं देतात. बघा, म्हणून आपण झाड लावायला पाहिजे. प्रत्येकाने आपला वाढदिवस असतो ना, तेव्हा एक झाड लावायला पाहिजे. झाड आपल्याला सावली देतं, प्राण्यांना देतं सावली, आणि सर्व माणसांना देतो सावली, फळं देतो, फुलं देतात. आपण खातो की नाही? बघा केवढी मोठी मोठी झाडं वाढली आहेत आपली आपल्या शाळेमध्ये. मग फुलं आले का मग मधमाशा येतात. काय येतात? मधमाशा. मग मधमाशा काय देतात? मध. मध म्हणतात त्याला, मध देतात, बरोबर? मग आपल्याला मिळेल का नाही खायला? म्हणून आपण प्रत्येक घराजवळ एक झाड लावायला पाहिजे. आणि आहे का? हं, शेतामध्ये लावायला पाहिजे आणि त्यांची काळजी घ्यावी लागेल. त्यांना काय द्यावं लागतं आपल्याला?
पाणी.
पैसे द्यावे लागतात का?
नाही.
पाणी द्यावं लागतं. छान. बघा किती सुंदर झाड आहेत आपल्याला. सर्वकडे झाडच झाडे आहेत. बघा.